मंडळी, काही वर्षांपूर्वी ना दुनियादारी हा सिनेमा आला होता आणि त्यातला मी ना एक हिंट देते आता माझ्यासोबत कोणता अभिनेता आहे. सॉरी सॉरी म्हणत म्हणत या जगी हा आला रे.
<laughs>
सॉरी म्हणजे दुनियादारीमधला जो सॉरी होता तो आता जिलबीमधून पुन्हा एकदा एका वेगळ्या रूपात आपल्या भेटीला येतोय. प्रणव, खूप स्वागत Rajshri Marathiमध्ये. कसा आहेस?
एकदम छान. मग मी खरं सांगू का, हे तुम्ही सगळेजण आहात ना, ते भेटल्यानंतर आपले काही ठराविक लोक जे नेहमीच भेटत असतात. सो मला असं वाटतं तुम्ही भेटलात नाही की एक वेगळीच मजा यायला सुरुवात होते आणि तुमच्यातच एक छान पॉझिटिव्ह एनर्जी आहे. सो यार समोरचा माणूस पण पॉझिटिव्ह होऊन जातो त्याच्याबरोबर.
तुझ्या बाबतीत आहे. प्रणव दिसला की म्हणजे यार कार्यक्रमाचं अँकरिंग हा करतोय भाई, आपण हसणार आहे आज कार्यक्रम नंतर, बाकी सगळं नंतर. पण कसं आहेस आणि ना तुला अशा भूमिकेमध्ये बघून ना खूप भारी वाटते, कारण का मला माहिती आहे की आपल्याला तुला नाही जमणार किंवा असं बऱ्याचदा ऐकायला मिळतं, पण त्याला जेव्हा आपण खोटं प्रूव्ह करतो ना तेव्हा आपल्याला एक वेगळीच मजा येते. तुझं पण सेम.
अरे, अरे, अरे! माझं तसंच झालं. मी खरं सांगू का, मला ना ज्या वेळेला नितीन सरांना असं म्हणत होते ना, की ते जेव्हा मला असं म्हणाले ना, तर मला अशी किक बसली ना, मी बोललो यार अभी तो ये करना ही है, कुछ भी हो जाए. अरे यार दिग्दर्शक म्हणतोय आपल्याला की यार मला जरा थोडंसं आपण जरा बघूया हां, मला वाटत नाही आहे की मी स्वप्नील दादा सांगतोय म्हणून आपण बघूया. सो मी त्यांनी नंतर जे सांगितलं तसं तसं करायला सुरुवात केलं आणि मी खूप प्रचंड त्याच्यावरती काम केलं. कसं असेल, काय असेल, कोण असेल आणि मग खूप हे करून आणि ज्या वेळेला आमचं शूटिंग अर्ध्यापर्यंत आलं ना, तेव्हा मला नितीन सर एकदा असं म्हणाले की प्रणव, माझ्या डोक्यात ना एक फिल्म आहे ज्याचा लीड ना तू होऊ शकतोस, तर मला ना तुला घेऊन ती फिल्म करायची आहे. सो तो माझ्या काय म्हणतो ना यार, असा दिवस होता ना यार, तू म्हणजे आपण चला यार आपल्याला एक म्हणून आपण यार, सो माझ्यासाठी ती मोमेंट होती यार, मी विसरू शकत नाही ती, की ज्यांना असं वाटत होतं की हा कॅरेक्टर हे करू शकेल की नाही, त्यांना आत्ता असं वाटतंय की माझ्या सिनेमातली लीड भूमिका हा करेल. सो बस एवढंच.
आपल्याला छेडायला एक पॉईंट लागतो, जसं माझ्या बाबतीत ना डान्सच्या बाबतीत झालं की बरोबर होत नाही आहे, आपण हिला लीड नको ठेवूया, आपण हिला साईडला ठेवूया.
हां. हां.
तिथे माझी जी पेटली आणि त्याच डान्सला मी लीड केलं. तेव्हा तुझ्या लाईफमधला असा एक किस्सा मला सांग की तुझं अभिनय पणाला लागेल असा एक क्षण तुझ्या लाईफ
वा, असे बरेच असतात ग आपल्या ना, आपल्या ह्याच्यात असे होतच असतात. आत्ता मी खरं सांगेन,
सुरुवातीचा, म्हणजे एकदम जेव्हा तुला कळत होतं की आपण अभिनयात काहीतरी करू शकतोय, आपल्यात ती कला आहे.
हां, सुरुवातीला एकदम सांगायचं झालं ना तर एक ना आम्ही सोहळा गोष्ट प्रेमाचे नावाचं नाटक केलं होतं आणि ज्याच्यातनं आम्हाला काहीच माहिती नव्हतं. मी खरं सांगतो अगदी प्रामाणिकपणे, काही येत नव्हतं आम्हाला. आम्ही एकांकिका वगैरे केली होती आणि एक नाटक मी आधी केलेलं होतं आणि त्याचं लिखाण, त्याचं दिग्दर्शन, त्याचं सेट डिझायनिंग हे मी आणि माझा एक मित्र होता, आम्ही दोघांनी मिळून केलेलं होतं. लिखाण दिग्दर्शन त्याच्याकडे होतं, तो मी फक्त त्याच्याबरोबर मदतनीस म्हणून असायचो आणि सेट मी केला होता त्याचा आणि ओव्हरऑल म्युझिक वगैरे सगळंच आम्ही केलं होतं. आणि इतकं त्याच्यात मी इन्व्हॉल्व होतो ना, की मी ना ते प्रोजेक्ट मोठं झालं पाहिजे ह्याच्यासाठी काम करत होतो. आणि you won't believe it, एक रोल होता जो मला करायला सांगितला होता त्याच्यामध्ये आणि मी बोललो नाही यार, मी हे करत नाही, मी प्रोडक्शन करतो यार, नाही तर आपलं प्रोजेक्ट हलेल म्हणून असं. तर तो म्हणाला की नाही नाही वेडा आहेस काय, हा रोल तूच करायचा. आणि तो रोल होता एका 65 वर्षाच्या माणसाचा आणि मी अगदीच नवीन, म्हणजे मी ही गोष्ट सांगतोय 2005ची. सो मी अगदी तरुण नवीन आलेलो आणि मी म्हटलं, तो मला म्हणाला नाही नाही हे तू करायचंच म्हणून, आणि मी ते केलं आणि मला जमेल की नाही मला खरंच माहिती नव्हतं. मी म्हटलं अरे म्हातारे मी कसा करणार यार असं तसं नाही. तो म्हणाला, तू कर, तू कर, तू करणार प्रणव, तुला सगळं माहिती आहे. आणि त्यात मला नॉमिनेशन्स मिळाले व्यावसायिक नट म्हणून. आणि त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे एक काका होते ज्यांनी ते नाटक पाहिलं आणि ते इंटरवलमध्ये आले आणि त्यांनी सांगितलं की हे 50-51 रुपयाचं बक्षीस माझ्याकडनं कंदीलवाल्या मामांना. आणि मला त्या दिवशी असं वाटलं की यार भारी यार, आपण हे काहीतरी अचीव केलंय म्हणून. सो असे खूप अनेक किस्से आहेत माझ्या बाबतीत, म्हणजे असं ह्याच्यावरती आपण एक Interview करू शकतो. मी केस कापलेत एका प्रोजेक्टसाठी की मला हा रोल करायचाच आहे, समीर चौगुलेची रिप्लेसमेंट मला करायची आहे समीर दादाची, म्हणून मी टक्कल केलं होतं, कारण सगळे विनोद ते त्याच्या केसावरती होते. आणि मग मी जर तो रोल केला, म्हणजे मला रिप्लेसमेंट करायला मिळाली, तर मी जर तो रोल आणि जर तेवढे पंचेस नाही आले तर पुढच्या नाटकात संतोष सर मला काम नाही देणार, म्हणून मी जाऊन झिरो मशीन मारून आलो होतो. आणि सर म्हणाले अरे तू का केलं? मी म्हटलं नाही नाही ते मग ते सर असं होईल ना, मग ते एवढं नाही नाही अरे काही नाही. आणि मग ते झालं आणि मग टकलावरचे सगळे विनोद ते सगळे तिथे पंचेस वाजले आणि मग तिथून मला आणखीन मोठे मोठे रोल्स मिळाले. आणि मग एक टाईम असा होता की संतोष सरांनी नाटक घेतलं की प्रणव कुठे इथे बसतोय का हे विचार करायचं आणि नंतर ते करायचं. सो ह्या अशा गोष्टी खूप असतात आपल्याकडे.
अजून काय हवंय म्हणजे अभिनेता म्हणून? आणि बोंबिलवाडी येऊन गेला, म्हणजे आता 25 सुरुवातीने एकदम धमाकेदार झाली आणि मला सारखं बघायचं आता तुला सिनेमांमध्ये. बस आता तू हे बघ, तुझे प्रेक्षक म्हणून आम्ही एक बोललोय.
अरे thank you, thank you, thank you. अरे
बोंबिलवाडी तर आता आला 1 तारखेला आणि आता jilabi येतोय.
हो.
एक अभिनेता म्हणून काय एक फिलिंग आहे जेव्हा ना नवीन वर्ष आपण नेहमीच म्हणतो की हे वर्ष माझं नव्हतं, पुढचं वर्ष माझं असेल, पुढचं वर्ष माझं असेल, 25 तुझं आहे का? किंवा काय असं गुपित आहेत का प्रोजेक्ट्स की आम्हाला तू रिव्हील?
मी खरं सांगू का, मी ना सिनेमे करत असल्यामुळे माझ्याकडे खूप सिनेमे असतात आणि मी ते करत माझे होत असतात, ते चालू असतात. आता ते पोस्टमध्ये अनेक आहेत. फॉर्च्युनेटली काय झालं ना की 1 तारखेला बोंबिलवाडी लागला आणि 17 तारखेला आता jilabi लागला. दोन्ही मोठे सिनेमे आहेत. सो मला असं वाटतं ना की अजून काही प्रोजेक्ट्स जे येत आहेत, फक्त मी आता सांगत नाही कारण तुम्हाला त्याच्यातली मजा जाते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय होतं ना की म्हणजे ना त्याचं ठरलेलं नसतं ना. आपल्याकडे कसं, आपल्याकडे काय म्हणतात, जब लगेगी तभी शोले. लागली थिएटरला की शोले आहे. भाई, तोपर्यंत आपण सांगू शकत नाही मेरी शोले है क्या क्या है, बरोबर की नाही?
म्हणून आमचं एक ते कर्तव्य आहे ना विचारणं.
हां, तू खबर ते बघ काय आहे ना, खबर काढणं हे पत्रकारांचं जसं काम आहे ना, तसं या सिनेमामध्ये सुद्धा स्वप्नील सरांना ज्या ज्या खबरी पाहिजेत ते पोहोचवणं हे माझं काम आहे.
येस, आणि इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे. पण तुला सापडलं म्हणजे पहिल्याच टेकमध्ये?
सापडलं आणि ऑनेस्टली सांगायचं तर माझं एकाच दिवसाचं शूट होतं आणि ते झालं आणि त्याच्यानंतर एक 4-5 दिवसांचा गॅप होता आणि परत सीन होता आणि मी परत गेलो. सो मला असं वाटलं की अपने को तो आ गया भाई, पहिले दिन आ गया वो. मी गेलो आणि नितीन सर मला बोलले की आमचा पहिला टेक झाला. नितीन सर बोलले, नाही रे, ते येत नाही आहे प्रणव. अरे माझी फाटली यार. मी बोललो वाट लागली, मी मेलो म्हटलं आता. मग मी सरांना म्हटलं काय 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 होत आहे आणि मग मी परत एकदा सरांबरोबर बसून मग त्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या आणि फॉर्च्युनेटली तिसऱ्या चौथ्या टेकपासून ते सुरुवात झालं यायला. आणि मग मी म्हटलं की आपण रिलॅक्स होता कामा नये, एक जबाबदारी असते आपल्यावरती आणि आपला दिग्दर्शक सजग आहे. तो असा नाही आहे की यार हा एक किया अभी इसमें मालूम नहीं क्या हो गया, असं नाही. त्यांचं प्रत्येक फ्रेम आणि फ्रेमवरती लक्ष होतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी मगाशी जसं म्हटलं ते अतिशय प्रामाणिकपणे आत्ताही म्हणतो, यात जे काही चांगलं झालं असेल ते त्यांचं असेल, जे राहिलं असेल ना चुकून हे व्हायचं राहिलं ते सगळं माझं आहे.
ही भावना घेऊन आपण जेव्हा चालतो ना तेव्हा आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट येत जाते आरामात. आणि स्वप्नील दादा आणि तुझं नातं तर म्हणजे दुनियादारीपासूनचं आहे आणि आत्ता एकत्र तुम्ही या सिनेमात, आणि पण जरा वेगळं म्हणजे रूपरेषा जरा वेगळी आहे, त्याच्यासोबतच्या बॉन्डबद्दल काय सांगशील?
हो. स्वप्नील सर आहेत ना, मला असं वाटतं ना स्वप्नील सर हे जगत मित्र आहेत.
हो.
हा, म्हणजे स्वप्नील सरांबरोबर स्वप्नील जोशी, अरे यार क्या आदमी आहे असं.
गुढीपाडवा शोभायात्रेत बायका स्वप्नील स्वप्नील करत, छोटी मुलं मुली.
हां. स्वप्नील, स्वप्नील. मुलं स्वप्नील, स्वप्नील. आज आम्ही सकाळी गेलो होतो एका इव्हेंटला, सगळी कॉलेजमधली पोरं स्वप्नील, स्वप्नील आणि ते जातात, ते ताब्यात घेतात, ते समोरच्याला आपलं करतात. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, म्हणजे मी म्हणतो जसे हिंदीतले सुपरस्टार्स असतात ना, तसे हे आपले मराठीतले सुपरस्टार आहेत. कारण का माहिती आहे का, ते ना समोरच्याला ना मोठं बनवतात किंवा फील करवतात हिंदीतले सुपरस्टार. तसंच स्वप्नील सर ना समोरच्याला कधीच असं म्हणत नाहीत की यार तू छोटा है मेरे से. वो बोलते अरे यार क्या किया यार तूने वो टाइम पे, अरे वो मेरे को वो लुक तेरा बहुत अच्छा लगा यार, चलना कुछ तो करते. हां, सो माझा ते एक कधीतरी आलेला जनरल एक पोस्टर आपण पाठवतो ना ब्रॉडकास्टमधून, तो गेलेला, त्यांनी बघितला, त्यांनी तो लक्षात ठेवला आणि 2-3 महिन्यानंतर ज्या वेळेला त्यांच्याकडे एक पात्र येतं तेव्हा ते मला सांगतात की प्रणव वो तेरा लुक अच्छा था यार, मेरे को लग रहा है तू ये करेगा, तू आ कर ऐसा.
आणि बरं अनेकांना ते रेकमेंड करतायत. म्हणजे असं नाहीये की माझं नाव तिकडे सगळ्यांनी उचलून धरलंय, अरे प्रणवला घेऊन करूया. उलट ते म्हणतात की अरे हे वेगळं पात्र आहे, तो विनोदी करतो ना, हे कसं करेल? तेव्हा ते सांगतात की नाही नाही, एका फोटोवरनं त्यांनी ओळखलं की यार हा काम हे करू शकतो. आणि मी अगदी म्हणजे मी पण अँकरिंग करतो, सो मी अगदी कामाची शपथ आणि माईकची शपथ घेऊन सांगतो, मला अनेक लोकं भेटतायत आणि मला सांगतायत की प्रणव आम्ही तुझा सिनेमा इकडे बघितला, तिकडे बघितला, ह्याच्यात बघितला आणि ते भारी वाटतंय आणि मला लोकं सांगतायत की याचं काम चांगलं झालंय म्हणून. सो मला माहिती नाही, हे सगळं क्रेडिट, सगळं श्रेय त्यांचं आहे असं मला असं वाटतं.
खूप आनंद होतोय मला तुला आता परत एकदा ह्या वर्षात तुला बघायला मिळणार आहे वारंवार. आणि तुम्हाला जर प्रणवला काही गिफ्ट करायचं असेल तर प्लीज शूज घेऊन या व्हाईट रंगाचे. आज मस्त त्यांनी शूज घातले.
<laughs> हे बघा.
एक वेगळा किस्सा सुद्धा आहे.
हो, तो आपण ना एका वेगळ्या Interview माझा असं खूप किस्से आहेत, सो आपण ते करूया आज.
पण आहे ना, प्रणव आणि किस्से असं आपण एक नाव ठेवूया त्या सेगमेंटचं.
नाव आपण करूया.
पण तुर्तास आपण इथेच थांबूया. खूप मीडिया आहे, खूप बोलायचं आहे. आणि jilabi
हो, नाही तर हा एक किस्सा त्याच्यात ऍड होईल की पत्रकारांनी मारलं मला येऊन म्हणून.
नाही रे, ते मला मारतील, तुला नाही मारू शकत. पण जिलबीसाठी खूप मनापासून शुभेच्छा आणि आपण भेटत राहूया वर्षभरात सातत्याने.
Thank yes yes yes, sure sure.
All the best, thank you.
Thank you, thank you, thank you.